श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर, ज्याचं नाव आहे माय लाईफलाईन स्वरा अँड स्वराज. मुळात जेव्हा स्वराजची ॲडमिशन आम्ही करत होतो ना शाळेत, तेव्हा गणेशजीचा आणि माझा भरपूर वाद झाला होता, कारण त्यांना आवडत नाही एवढ्या लहान वयात मुलाला शाळेत पाठवणं. त्याच्यानंतर सकाळी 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 जेव्हा तो झोपेत असतो ना, त्याला मी उठवते. परंतु कसं आहे, काही कारणास्तवच आपण मुलांना शाळेत टाकत असतो, त्याचं कारण आहे. तर भरपूर जणं मला विचारतात की स्वराज किती वर्षाचा आहे. तर स्वराज आत्ता 15 जुलैला 3 वर्षाचा पूर्णपणे झालेला आहे. तर स्वराजला आम्ही शाळेत पोहोचून दिलेला आहे आणि पोहोचून दिल्यानंतर आम्ही वळलेलो आहोत शॉपकडे, कारण आता स्वराजला शाळेत सोडल्यानंतर मला अजून एक ड्युटी असते, म्हणजे यांना पण त्यांच्या शॉपमध्ये पोहोचून देण्याची. तर आता फायनली शॉपमध्ये पोहोचलेलो आहो आणि गणेशजी आता त्यांचं शॉप उघडत आहे. तर कसं आहे, अंगणवाडीमध्ये आणि नर्सरीमध्ये शाळेत मुलांना घालणे याच्यासाठी आवश्यक असते, याच्यासाठी नाही की ते हुशार झाले पाहिजे. काही गोष्टी मुलांना खूप नर्सरी शाळेमध्ये शिकवल्या जाते आणि तिथं मुलं वगैरे असतात ना, त्याच्यामुळे मुलं तिथं ऐकतात आणि त्यांचं करतातसुद्धा, बरोबर. आता जसं की हे बघा, मी स्वराजला शाळेतून आणलेलं आहे. मी त्याला गोबीची भाजी दिली होती आणि एक चपाती म्हणजे पोळी दिली होती पराठा करून, तर त्याने पूर्णपणे ते फिनिश केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग कसं संध्याकाळी मी त्याला घरी आल्यानंतर झोपवत असते आणि तो बोलतो इतका छान ना. चला आपण त्याचं सगळ्यात अगोदर बोलणं ऐकूया. हा देतो, थांब. मला सांग, आज शाळेत काय काय शिकवलं? तसं नाही करू. काय काय शिकवलं?
पुरी भाजी.
अजून?
वरण.
हां.
काकडी.
माझं नाव काय? माझं नाव स्वराज. ए स्वराज, ऐकतं का? हां, माझं नाव काय आहे?
मोहिनी.
मोहिनी, ओके. पप्पाचं नाव?
गणेश.
अच्छा, तुझं नाव काय? तुझं नाव, तुझं नाव सांग ना. काय दादू तुझं नाव? बघा शाळेतून आल्यावर. हा मस्त. पोयम कोणती शिकवली बेटा टीचरने आज? Johnny Johnny Eating sugar.
पप्पा.
मस्त. बघा, स्वराज सकाळी उठून मस्त शाळेत गेला आणि आता शाळेतून आलेला आहे. आता तो खेळतो. अच्छा बाय, अच्छा नाही, अच्छा नाही, अच्छा नाही, अच्छा. बाय बाय कर. चल बाय बाय कर. Bye bye.
Bye bye.
Bye bye. हो, देतो ना. तर मला भरपूर जण विचारत आहे की बाबा स्वराज किती वर्षाचा आहे, किती वर्षाचा आहे. काही जण असे पण म्हणत आहे की स्वराजला एवढ्या लवकर शाळेत टाकायचं नव्हतं. तर त्यांना मला सांगायचं आहे की स्वराज कंप्लीट आता पण 15 जुलै गेलं ना, म्हणजे 15 जुलै होतं ना, त्या दिवशी कंप्लीट तो 3 वर्षाचा झालेला आहे. आणि तो इथं अंगणवाडीत पण जात होता, म्हणजे 2-2.5 वर्षाचा होता ना तेव्हापासून तो अंगणवाडीत पण मी त्याला 1 तासासाठी पाठवत होती.
कारण अंगणवाडीच्या मॅडमनी त्याचं नाव लिहिलेलं आहे. आता पण तो शाळेतून आला की कधी कधी अंगणवाडीत पण जाऊन बसतो, 15-20 मिनटं म्हणा किंवा अर्धा तास, कधी कधी 1 तास बसतो. तर असं नाही आहे की तो हुशार झाला पाहिजे. बरोबर आहे, काही लोकांचं म्हणणं आहे की तो अजून लहान आहे, एवढ्या लहान वयात त्याला पाठवायचं नसतं किंवा असं काही, असं भरपूर म्हणतात. तर कसं आहे, मी तो हुशार झाला पाहिजे किंवा याच्यासाठी टाकलेलं नाही आहे त्याला, बरोबर. फक्त काही म्हणजे काय असते नर्सरीमध्ये की बाबा मुलाला जेवता आलं पाहिजे, मुलाला व्यवस्थित बसता आलं पाहिजे, त्याला शिसू सांगता आलं पाहिजे, त्याला स्वतःचं नाव सांगता आलं पाहिजे, त्याला अक्षर ओळख होते, त्याला कलर ओळख होते आणि बोलण्यास मुलं मोकळे होतात. कसं आहे, मुलं एवढे घरी बोलत नाही, काही काही मुलं 3 वर्षाची झाल्यानंतर सुद्धा जसं पाहिजे तसं बोलत नाही. कारण माझीच एक फ्रेंड आहे, तर तिचा मुलगा आणि माझा मुलाचं अंतर बहुतेक एका महिन्याचं आहे. तर स्वराज एवढं बोलतो ना, तिचा मुलगा आहे हे काहीच बोलत नाही. तर ती मला म्हणते, काय म्हणते मोहिनी, क्लासमेट आहे माझी, तर म्हणते काय मोहिनी तुझा मुलगा किती छान छान बोलतो म्हणते, माझा मुलगा अजून पण बोलत नाही आणि पब्लिकला फेस करत नाही तिचा मुलगा. परंतु स्वराजच्या बाबतीत तसं नाही, हा व्हिडिओसुद्धा फेस करतो, पब्लिकसुद्धा फेस करतो त्याच्यामुळे. आणि तुम्ही बघितलं की स्वराजला जसं शाळेत पाठवलं ना, भरपूर त्याच्यात बदल झालेला आहे. जसं की तो पोयम बोलतो, हे बोलतो, ते बोलतो. शाळेचा अर्थ हा नाही आहे की त्यांना ओझं आलं पाहिजे किंवा ते तणावासाठी आपण शाळेत पाठवतो. नर्सरीमध्ये मॅडम खूप म्हणजे त्यांना प्रेम देतात, आईसारखं बघतात, त्याच्यानंतर त्यांना जेवण करणं शिकवतात. स्वराजच्या बाबतीत तर तुम्हाला सांगते, जेवणाच्या बाबतीत काहीच त्रास नाही. स्वराज एकदम मस्त जेवतो. सकाळी आता कसं तो घरी होता तर मी त्याला नाश्ता देत होती, तर आता मी फक्त त्याला दूध देत असते. दूध आणि त्याच्यात काजू बदामची एक चम्मच पावडर टाकत असते. त्याला दूध दिलं की मी त्याला शाळेत पाठवते आणि त्याच्या सवयी चेंज झालेल्या आहे. सकाळी आता कसं तो सकाळी उठतो, आता कसं सकाळी तो उठतो आणि उठल्याबरोबर मग मी त्याला ब्रश करवते आणि ब्रश केल्यानंतर मी त्याला शीला बसून देते आणि त्याने शी केली की नंतर त्याची आंघोळ करून देते आणि आंघोळ करून दिली की डायरेक्ट आम्ही त्याला शाळेत नेऊन देतो. आणि तिथं बरोबर तो टिफिन वगैरे खाते व्यवस्थित. आणि म्हणजे टिफिन खायचं तर त्याची मॅडम पण म्हणे काहीच टेन्शन नाही, फक्त त्याचं टेन्शन काय आहे की तो व्यवस्थित त्याच्या वस्तू ठेवत नाही, रुमाल कुठं फेकतो. म्हणजे शाळेत गेल्यानंतर ना 15 ते 20 मिनटं मला त्याचं म्हणजे 5 मिनटं असेच जातात माझे, त्याचा रुमाल घ्या, त्याचा बेल्ट घ्या, हे ते. मॅडम इतक्या वेळा त्याला शूज घालून देते. शेवटी अक्षरशः आज काल ते त्याच्या मॅडमनी स्वराची आठवण काढली, कारण स्वराजला ज्या शाळेत टाकलेलं आहे ना, तर स्वरा त्या शाळेतच होती आणि त्याच टीचर ज्या स्वराला टीचर होत्या ना, त्याच स्वराजला टीचर आलेले आहेत. तर त्या टीचर म्हणत होत्या स्वरा खूप हुशार होती, स्वराला काही सांगण्याचं काम नव्हतं पडत, स्वरा तिची बॉटल, टिफिन, हँकी म्हणजे रुमाल वगैरे सर्व व्यवस्थित ठेवत होती. फक्त स्वराचा गोंधळ एकच होता ना, स्वराना टिफिनच नव्हती खात. स्वरा पूर्ण टिफिन कधीच खाल्ला नाही, इन वन म्हणजे आतापर्यंत. आता पण 5व्या वर्गात असताना सुद्धा तिचं आणि माझं त्याच्यावरूनच होत होतं, स्वराचं आणि माझं, की बाबा तू टिफिन का खात नाही. कारण खूप खूप वाईट वाटतं जेव्हा आपण एवढ्या सकाळी उठतो, मुलांसाठी स्वयंपाक करतो आणि जेव्हा ते खात नाही ना, तेव्हा खरंच खूप वाईट वाटतं.
तर गणेशजीचा आणि माझा वाद खूप झाला होता स्वराजला शाळेत टाकताना, कारण गणेशजीचं मत होतं की स्वराज अजून लहान आहे, एवढ्या लवकर त्याला शाळेत टाकू नको. परंतु मी म्हटलं की नर्सरीमध्ये अक्षर ओळख, कलर ओळख एवढंच असते, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर ठीक आहे. तर तुमच्या प्रश्नाची उत्तर दिलेली आहे की स्वराज 3 वर्षाचा झालेला आहे म्हणून त्याला नर्सरी वर्गात टाकलेला आहे. तो सर्व शब्द बोलू शकतो आणि तुम्हीसुद्धा मुलांना तेव्हा शाळेत टाका जेव्हा तुमच्या मुलांना शी सू हे सर्व काही सांगता येते. कारण तुमच्या मुलांना जर शी सू सांगता येत नसेल तर कसं इतक्या वेळ पॅम्पर्स घालणे पण योग्य नाही आहे. मी एकच दिवस घातलं, मी मान्य करते. माझ्या एका ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल पॅम्पर, <clears throat> तर ते मी एकच दिवस घातलं. नंतर दुसऱ्या दिवशीपासून अक्षरशः स्वराज पण पॅम्पर घालू देत नाही. तो डायरेक्ट म्हणतो, मम्मा मला पॅम्पर घालू नको, मी शिसू आली की सांगणार. त्याच्यामुळे माझ्या स्वराजचं तर आता पॅम्पर बंद झालेलं आहे. तर ठीक आहे. तर हेच मला सांगायचं होतं की स्वराज 3 वर्षाचा आहे आणि तो कंप्लीट झाल्यामुळेच त्याला नर्सरीला टाकलेला आहे. तर ओके, बाय. तुम्हाला स्वराजचं बोलणं कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर स्वराज तर आता मस्तपैकी झोप घेतो 2 तास आणि नंतर उठतो. तर चलो बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.